नमस्कार. चंदनगाभाच्या रोज प्रवासाचे अनुभव या मालिकेच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. ही गोष्ट आहे साधारण 22 एक वर्षापूर्वी घडलेली. संध्याकाळच्या वेळी ऑफिसमधून निघायला अगदी 5 मिनिटाचा जरी उशीर झाला तरी परिणामी घरी पोहोचायला 20-25 मिनिटं उशीर होतो हे लक्षात आल्यापासून घरी वाट पाहणाऱ्या पिलाचे डोळे आठवून मी अगदी वेळेवर निघायचं ठरवलं. तो पहिलाच दिवस होता. रहदारी वाढण्यापूर्वी मी बस स्टॉपला आले होते. बस येण्यापूर्वी मला पुढच्या स्टॉपला जाता येईल अशी 6 आसनी रिक्षा आली. रिकामी रिक्षा पाहून मी आत चढले. समोरासमोर 3-3 लोक बसू शकतील अशा रिक्षेत मी चढल्या चढल्याच्या उजव्या हाताला दारापाशी बसले. अजून काही पॅसेंजर मिळण्याची वाट न पाहता रिक्षा निघाली सुद्धा. लवकर घरी पोचायचा संकल्प आज सिद्धीच जाणार या कल्पनेनंही मला बरं वाटलं. रिक्षा सिग्नलला थांबली असताना मागून 2 बायका अगदी धावत धावत आल्या. अगदी घाईनं रिक्षेत बसल्या. एकीच्या हातात कापडाचं बोचकं होतं आणि दुसरीच्याही हातात काहीतरी होतं. कापडाचं बोचकं माझ्यासमोर ठेवून ती एक हात त्या बोचक्यावर ठेवून बसली आणि दुसरी बाई माझ्या शेजारी बसली. बसल्यावर लगेचच त्या रिक्षेवाल्याला म्हणाल्या, भैया जल्दी चलो. त्यांचे आवाज, त्यातली घाई जरा निराळी वाटली म्हणून मी त्या दोघींना निरखायला सुरुवात केली. शेजारी बसलेल्या स्त्रीच्या पायात चांदी वजा पांढऱ्या धातूचा तोडा होता. माझ्या लहानपणी मी पाहिलेल्या दारावर अन्न मागायला येण्याच्या अंगाला यायचा तसा घामट कुबट वास त्या बायका रिक्षेत आल्यावरच मला जाणवला होता. समोर बसलेल्या बाईच्या गळ्यात डोरलं होतं. लांब हाताचं शर्टासारखं ब्लाऊज आणि कळकट मळकट साडी तिनं नेसली होती. समोरची बाई साधारण 25ची असावी. पिंजारलेले केस, तोंडात तंबाखू असावी, काळे चॉकलेटी दात, कपाळावर गोंदण, मानेवर आणि हातावरही गोंदण. शेजारच्या बाईच्याही अंगावर गोंदण एका पाहायला माझी नजर मी हळूच तिच्याकडे वळवली. तेवढ्यात मला तिची हालचाल जरा वेगळीच वाटली. अंगभर पांघरून घेतलेल्या तिच्या पदराआड काहीतरी निराळच दिसलं. तिनं लहान बाळाला पाजायला घेतलं असावं असं काहीतरी वाटलं. मी निरखून पाहिलं तर बाई साठीची तरी होती. काहीतरी अस्फुट आवाज तिच्या पदराआडून आला आणि तिनं पाजायला घेतल्यावर तो बंदही झाला. जरा नीट पाहताच माझी खात्री झाली की अगदी छोटंसं बाळ त्यांच्याकडे होतं आणि त्या बाळानं आवाज करू नये म्हणून ती बाई प्रयत्न करत होती. त्या दोघीही सतत भेदरलेल्या आणि मांग पाहत होत्या.
त्यांची नजर भिरभिरल्याने होती. समोरच्या बाईनं चटकन हात पुढे केला आणि त्या बाळाचा पदराबाहेर आलेला पाय झाकला आणि माझ्या डोक्यात प्रकाश पडला. ते बाळ त्या लपवून कुठंतरी नेत होत्या. बापरे, कुणाचं असेल ते बाळ? इवलासा तो जीव आणि तो नाहीसा झाल्यावर त्याच्या आईचं काय झालं असेल? कोण असेल यांच्या मागावर? की त्या उगाचच धास्तावल्या म्हणून मागे पाहतायत? काही क्षणातच माझी खात्री झाली की त्यांच्याकडचं बाळ त्यांनी पळवून आणलंय. काय करता येईल असा मी विचार करत असताना त्या रिक्षा चालकाला म्हणाल्या, हमें थोडा आगे तक लेके जाओ और वही छोड दो. उतरताच त्यांनी कसे बसे रिक्षावाल्याच्या हातात पैसे कोंबले आणि रस्ता ओलांडून एका सार्वजनिक शौचालयाकडे पळाल्या. मी न राहवून रिक्षावाल्याला माझ्या मनातली शंका बोलून दाखवली तर त्यानं मला समजावलं, असेल असेल, पण आपण काय करणार ताई, कुठं त्यांच्या नादी लागणार. मग मी न राहवून 100 नंबरला फोन केला आणि फोनवर सगळं सांगितलं. मग मला पलीकडून असं विचारण्यात आलं की तुम्ही कुठे आहात, त्या एरियातल्या पोलीस चौकीला सांगायला हवं, ते कदाचित काहीतरी करू शकतील. नुकतंच हातात मोबाईल फोन आल्याचे ते दिवस होते. मी जवळच्या चौकीचा नंबर घेतला, लक्षात ठेवून तो फोन लावला, खूपदा लावला, पण कुणीच उचलला नाही. नाईलाजानं मी घरी जाण्यासाठी पुढची बस धरली. पण त्या मूल पळवणाऱ्या बायका आणि जिचं मूल पळवलं गेलं असेल त्या आईची काय अवस्था झाली असेल हे काही माझ्या मनातनं जाईना. घरी पोहोचले तेव्हा जाणवलं, माझं मूल घरात सुरक्षित हातात असलं तरी मला रोज संध्याकाळी चेहरा पाहिल्यावर छान वाटतं. उशीर झाला की बेचैनी होते. त्या अनामिक आईला मिळेल का तिचं बाळ परत? तिची काय अवस्था असेल? मला ती समजू शकत होती. बाळ परत त्याच्या आईकडे जावं यासाठी प्रयत्न करायचीही माझी तयारी होती. पण प्रत्यक्षात मात्र मी काहीच करू शकले नव्हते. या गोष्टीची टोचणी अजूनही माझ्या मनात आहे. यासारखे कितीतरी अनुभव आपल्यालाही कुणाला आले असतील. ही रोज प्रवासाच्या अनुभवांची मालिका तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर लगेच करा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.